दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावातील व्यापारी मनोज मुथ्था आणि त्यांचे भाऊ कारमधून जात असताना अज्ञात सहा आरोपींनी त्यांची कार थांबवून शिवीगाळ करत कोयत्याचा धाक दाखवून कारच्या काचा फोडून रोख रक्कम पंचवीस लाख रुपये व खरेदी विक्रीचे रजिस्टर घेऊन तेथून पळ काढला. याबाबत मालेगाव police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार यातील गुन्हेगार मालेगाव शहर व नजीकच्या गावातील असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून तपासाची चक्रे फिरवत पोलिसांनी सहा सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत केलाय. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना आठ दिवसांची police कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडील police करत आहेत. Bureau report, Daksh news, Malegaon.